नमस्कार मी पंजाब डक आज आज या मी शेतामधून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आणि राज्यातल्या शेतकऱ्याला आता अंदाज देणार आहे कारण की राज्यात आता शेतकऱ्याचा कांदा काढणे चालू आहे गहू काढणे चालू आहे काही जणांचा हरभरा त्यांचा क आहे मका देखील उघड्यावं वीट भट्टीवाले देखील आहेत म्हणून सगळ्यासाठी खास करून अंदाज देणार आहे उन्हाचा पारा वाढत जाणार आहे म्हणजे अकरा तारखेपर्यंत चांगला बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस त्रेचाळीस अंशापर्यंत पारा वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आता राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो हळद शिजवायला काय हरकत नाही त्याच्यानंतर कांदा काढायला हरकत नाही म्हणजे अकरा ते चौदा तारखेपर्यंत तुम्ही सगळ्या गोष्टी करून घ्या कारण की राज्यामध्ये आता ऊन वाढत जाणार आहे चौथ्याचाळीस अंशापर्यंत पारा वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा कांदावालीने कांदा काढायला सुरुवात करायची हळद शिजवायला सुरुवात करायची हरभरं काढायचं असं काढून घ्या गहू काढून घ्या राज्यात सध्या काही पाऊस येणार नाही फक्त राज्यामध्ये तुम्हाला एक सांगतो काय झालं इकडं म्हणजे कर्नाटक आणि इकडं तेलंगणा भागात तिकडं पाऊस पडल्यामुळे काय होईल आपल्या सीमालगतच्या भागात तिकडला म्हणजे त्या भागाकडं थोडं क्लाउडलीमध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झालं तर लगेच एक उद्या मेसेज दिला जाईल धन्यवाद